नमस्कार भावांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत झाले. झाले भरपूर दिवस आपल्या चॅनलवर बैलगाडा शर्यत क्षेत्रामधले अपडेट आपण काही कारणास्तवमुळे दिले नाही तुम्हाला, कारण की आज एक चौधरवाडी त्या ठिकाणी एक आदत एक बैल आज तीन ठिकाणी मैदान पार पाडणार आहे. बकासूर कुठल्या मैदानात पाळणार तीच माहिती घेऊन आलेलो आहे. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मित्रांनो असेच आपण आपल्या चॅनलवर तुमच्यासाठी अपडेट घेऊन येत असतो आणि बकासूरचे अपडेट व तसेच कोणकोणते नंदी पाळणार ते अपडेट आपण आपल्या चॅनलवर तुमच्यासाठी घेऊन येत असतो. कारण की झाले बरेच दिवस बकासूर आपल्याला कुठल्याही कोणत्याही मैदानामध्ये पळताना दिसत नाही, ते मग आपल्याला कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार तीच माहिती सांगणार आहे. कारण की झाले मागच्या मैदानामध्ये त्यांना आजारपणातून निघाला आणि डायरेक्ट कमबॅक एक नंबराचाच केला असा आपला देव बकासूर आज आपल्याला एका टॉपच्या मैदानात पाहताना दिसणार आहे आणि एका टॉपच्या पायऱ्यात आज बी एक नवीन चेहरा घेऊनच पाळणार. काल बऱ्याचशा जणांना आतुरता होती की 26 जानेवारीला बकासूर पळल, पण काल तो आपल्याला पळताना दिसला नाही. आपल्याला तर मित्रांनो कारणसुद्धा माहीत नाही, कारण की बऱ्याचशा जणांना विचार असे अपडेट दिली होती की सचिन शेटकर त्यांच्या गोठ्यावरती तो उतरला होता आणि काही कारणास्तव तो पळाला नाही आणि वापस घरी निघून आला. मित्रांनो ही अफवा खरी आहे का खोटी आहे आता त्यांनाच माहिती, कारण की मित्रांनो खोटी अफवा पसरून बी काही फायदा नाही, कारण की मित्रांनो तो गेलेलाच नव्हता कुठल्याही मैदानामध्ये आणि कुठेही. आपल्याला तो आज चौधरवाडी ह्या ठिकाणी एका टॉपच्या पायऱ्यात आणि एका नवीन नंदीमध्ये किंवा जुना पायरा किंवा टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसण्याची खूप दाट शक्यता आहे. त्याच्या दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत, ते कुठल्या गटात निघणार आहे ते सांगणार आहे. आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मित्रांनो तुमच्यासाठी आपण सर्व अपडेट घेऊन येत असतो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की असेच नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत नेहमी पोहोचेल. चोरड मैदानामध्ये गट क्रमांक 6मध्ये एक चिठ्ठी निघालेली आहे आणि गट क्रमांक 16मध्ये एक चिठ्ठी निघाली आहे. मित्रांनो अशा होत्या दोन चिठ्ठी. आपल्याला या दोन्ही चिठ्ठीपैकी एका चिठ्ठीवरती बकासूर पळताना दिसणार. बघू मित्रांनो या चिठ्ठीपैकी पळतो, कारण की मित्रांनो हे दोन्ही चिठ्ठी आधी लागेल म्हणल्यावर आपल्याला गट क्रमांक 6मध्ये बकासूर 100% पळताना दिसण्याची दाट शक्यता आहे. बघू पायरा कोण आहे काय, गट पास झाल्यावर नक्की तुमच्यापर्यंत अपडेट देणार, कारण की मित्रांनो अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर धन्यवाद.